Newasa तालुक्यातील जायगुडे आखाडा येथे नव्यानं बांधण्यात आलेल्या हनुमान मंदिरामध्ये हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण मधमेश्वर मंदिर देवस्थानचे प्रमुख बालयोगी महंत ऋषीनाथजी महाराज व पुणदगाव मठाचे महंत योगी दीपकनाथजी महाराज यांच्या करण्यात आले. देवगड संस्थानचे प्रमुख महंत गुरुवर्य परमपूजनीय भास्कर गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यक्रमप्रसंगी महंत ऋषीनाथजी महाराज व योगी दीपकनाथजी महाराज यांच्या हस्ते हनुमान मूर्तीचं पूजन करून वेदमंत्रांच्या जयघोषात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. यावेळी मंदिर जीर्णोद्धार कमिटीच्या वतीने महंत ऋषीनाथजी महाराज व महंत दीपकनाथजी महाराज यांचे वस्त्र देऊन संतपूजन यावेळी करण्यात आलेलं आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. श्रावण मासानिमित्त झालेल्या हनुमान मंदिराच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्ताने येथे त्रिदिनात्मक ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास प्रवचन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, Newasa.